घरामध्ये जर सतत झुरळ होत असतील, कुबट वास येत असेल किंवा किचनमध्ये जर पाली येत असतील तर सगळ्या समस्यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण घरगुती उपाय आहे जो करणार आहोत, अगदी साधा सोपा आहे. तर यासाठी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर अर्धा ग्लास किंवा एक ग्लासभर पाणी ठेवू शकता. तर यापासून आपल्याला स्प्रे बनवायचा आहे आणि इथं लागणार आहे ती म्हणजे पहिला घटक आहे ते नॅप्थालिन बॉल किंवा डांबर गोळ्या म्हणतो आपण याला, ज्या की आपण कपड्यामध्ये ठेवतो की जी साठवणीची किंवा कपाटातली कपडे असतात खराब वास येऊ नये म्हणून त्यामध्ये ठेवत असतो. आणि कापूर आहे जो देवपूजेसाठी आपण यूज करतो. तर एक डांबराची गोळी आपल्याला पुरेशी होती, कारण ती खूप मोठी आहे आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप स्ट्रॉंग असतो. आणि 2 कापराच्या वड्या यामध्ये टाकलेला आहे. तर हे आता आपल्याला पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचे. आता हे थंड पाण्यामध्ये अजिबात मेल्ट होणार नाही, कारण हे जे आपण नॅप्थालिन बॉल यामध्ये टाकलेलं आहे ते काय होतं की थंड पाण्यामध्ये, पाणी जरी हे थंड झालं, मेल्ट झालेलं तरीसुद्धा ते पाण्यावरती तरंगत नंतर घट्ट होतं. त्यामुळे गरम पाणीच इथं आपल्याला यूज करायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये दोन्ही पण आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर 1-2 मिनिटामध्ये हे मेल्ट होऊन जातं. तर हा एक घरगुती स्प्रे तुम्ही एकदा बनवून ठेवला तर 8 दिवससुद्धा याचा यूज करू शकता. किचनमध्ये सतत येणारी झुरळं असतील, पाली असतील, वेगवेगळे कीटक असतील तर ते अजिबात येणार नाहीत याच्या वासाने. आणि बाथरूममधून जर गोमी वगैरे निघत असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. तिथंसुद्धा हा स्प्रे तुम्ही करू शकता. तर बघा डांबर गोळी पण यामध्ये मेल्ट झालेली आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडंसं याला थंड होऊ द्यायचं. म्हणजे आता एवढं जर गरम आपण लगेच बॉटलमध्ये भरलं आणि स्प्रे बॉटल ही प्लास्टिकची असल्यामुळे ती बॉटल आपली मेल्ट होऊ शकते, म्हणून थोडा वेळ याला असंच ठेवून द्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्या. ग्लासमध्ये वगैरे ओतून घेतल्यानंतर थोडा वेळ थंड झालं की, म्हणजे पूर्ण थंड करायचं नाही आपल्याला, कोमट आहे तोपर्यंतच यूज करायचं आहे. तर इथं एका ग्लासमध्ये हे मी ओतून घेणार आहे आणि नंतर थंड झाल्यानंतर त्याला बॉटलमध्ये भरून यामध्ये आपल्याला अजून एक घटक ॲड करायचा आहे. तर फक्त 3 गोष्टीच घरामधल्या आपल्याला इथं ज्या की आपल्या घरामध्ये नेहमी उपलब्ध असतात त्या घ्यायच्या आहेत. हे बघा आता हे थोडंसं थंड झालं तर याचा कलर लगेचच चेंज होतो. आणि हे आता एखाद्या अशी स्प्रे बॉटल घ्या, त्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि जे राहिलेलं पाणी आहे ते तुम्ही किचनच्या सिंकमध्ये किंवा बाथरूमची जी जाळी असते त्यावरती टाकू शकता. त्यामुळे काय होतं की बाथरूममधून बघा या दिवसात गोमी वगैरे किंवा छोटे छोटे किडे येत असतात, ते अजिबात येत नाहीत. आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं डेटॉल असेल तर ते टाका, ते नसेल तर हार्पिक तर असतंच नेहमी घरामध्ये, ते थोडंसं हार्पिक यामध्ये टाका.
अगदी थोडंसं हार्पिक यामध्ये यूज केलेलं आहे. तर हार्पिकमध्ये पण ॲसिड असल्यामुळं जिथं आपण हे स्प्रे करू तिथं झुरळं किंवा असं छोटं किडं किंवा पाली अजिबात घरामध्ये येणार नाहीत. तर आता हा स्प्रे तुम्ही संपेपर्यंत यूज करू शकता. तर बघा, झुरळं ही शक्यतो गॅसच्या जवळ, गॅसच्या पाठीमागं किंवा गॅस खाली असं आपल्याला जिथं तुम्हाला किचनमध्ये झुरळं दिसून येतात तिथं आपल्याला असं स्प्रे करून घ्यायचं आहे. किंवा किचनच्या ट्रॉली बघा, ह्या ट्रॉली आपल्याला अशा बाहेर ओढून घेतल्या तर आतल्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे स्प्रे करायचं आहे. तर तिथं अजिबात झुरळं होणार नाहीत हा स्प्रे जर तुम्ही यूज केला नेहमी तर. तसेच आता ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की इथून झुरळे आपल्याला दिसतात किंवा होतात तर त्या ठिकाणी आपल्याला घरामध्ये अशा अडगळीचे जे ठिकाणं असतात किंवा लाईटच्या तिथं पाली येत असतात, किडे येतात, तिथं पण स्प्रे करायचा आहे. तसेच फ्रीजच्या पाठीमागं, सोफ्याखाली असं तुम्हाला वाटतं की जिथून पाली येतात किंवा किडं झुरळं येतात त्या ठिकाणी आपल्याला हे अशा पद्धतीनं स्प्रे करून घ्यायचं आहे. घराच्या बाहेरसुद्धा स्प्रे करा, त्यामुळे पाली घरामध्ये येण्याचा शक्यतो प्रयत्न करणार नाहीत. तर असाच हा स्प्रे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खरंच झुरळावरती खूप उपायकारक आहे. किचनच्या सिंकमध्ये अशा पद्धतीने सुद्धा इथं स्प्रे करून बघा, अजिबात झुरळं घरामध्ये येणार नाहीत. एकदा बनवला तर 8 दिवस तुम्ही याचा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने.